सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पंधरावा आणि भाग पहिला. आता आपले शुद्ध असलेले अंतःकरण चौरंग करून त्यावर श्री गुरूंच्या पावलांची स्थापना करू. श्री गुरु व आपण एक आहोत अशा ऐक्यतेच्या समजूत समजूतरूपी ओंजळीत संपूर्ण इंद्रियरूपी कमळकळ्या भरून त्या पुष्पांजळीचे अर्घ्य श्री गुरुचरणांवर देऊ. एकनिष्ठता रूपी स्वच्छ पाण्याने स्नान घालून श्री गुरूंच्या विषयी असलेली वासना तेच श्री गुरुस अनामिका नावाचे गंधाचे बोट लावू. श्री गुरुविषयीचे प्रेमरूपी सोने शुद्ध करून त्याचे घागऱ्यांचे वाळे सद्गुरूच्या सुकुमार पायात घालू. अन्य अनन्यतेने शुद्ध झालेले सद्गुरूविषयीचे दृढ प्रेम हीच कोणी रणजोडवी ती सद्गुरूंच्या पायांच्या अंगठ्यात घालू. आनंदरूपी सुवासाने पूर्ण भरलेली अष्टसात्विक भावांची उमललेली कमळकळी हेच कोणी एक आठ पाकळ्यांचे कमळ ते सद्गुरूंच्या पायावर वाहू. देहादिकांचा अभिनिवेश घेणारी जी अहंवृत्ती हाच कोणी एक धूप तो श्री गुरुचरणांजवळ जाळू. या देहादिकांपैकी मी कोणी नाही अशी जी उत्पन्न झालेली निरभिमान बोधवृत्ती हेच एक तेज, त्या तेजाने श्री गुरुस ओवाळू व त्या सद्गुरुचरणास तदाकारतेने नेहमी आलिंगन देऊ. श्री गुरूंच्या दोन्ही पायात माझे शरीर व प्राण, स्थूल शरीर व लिंग शरीर या दोन खडावा करून घालू व ऐहिक व पारत्रिक भोग व मोक्ष हे श्री गुरुचरणांवरून उतारा म्हणून ओवाळून टाकू. ज्याच्या योगाने धर्म, अर्थ, काम व मोक्ष या सर्व पुरुषार्थाच्या सिंहासनावर राज्याभिषेक होतो त्या दैवास या श्री गुरुचरणांच्या उपासनेस आम्ही योग्य होऊ. ज्या दैवाच्या योगाने ब्रह्माच्या ठिकाणी विश्रांती मिळेपर्यंत ज्ञान उत्कर्षाला पावते व जे दैव या वाचेला अमृताचा समुद्र करते, कोट्यवधी पूर्णचंद्र वक्तृत्वावरून ओवाळून टाकावेत अशी गोडी जे दैव अक्षरांना आणते. ज्याप्रमाणे सूर्याने पूर्व दिशेचा अंगीकार केला म्हणजे ती दिशा जगाला प्रकाशाचे राज्य देते, त्याप्रमाणे ज्या दैवाच्या योगाने वाचा श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी करते, ज्या दैवाच्या योगाने असे व्याख्यान स्फुरते की त्या व्याख्यानापुढे मोक्षसुद्धा तसा व्याख्यानासारखा शोभत नाही. श्रवणसुखाच्या मांडवामध्ये सर्व जगाला वसंत ऋतूचा उपभोग घेता येईल अशा प्रकारे व्याख्यानरूप वेली चांगली भरास येते. ज्या देवाचा पत्ता लागत नाही म्हणून मनासह वाचा परतते असा जो देव तो त्या दैववान पुरुषाच्या शब्दाचा विषय होतो. शब्दाने त्याचे वर्णन करता येते हे केवढे आश्चर्य आहे. जे ज्ञानाला कळत नाही, ध्यानासही सापडत नाही असे जे निर्विषय ब्रह्म ते त्याच्या बोलण्यात सापडते. गुरूंच्या चरणरूपी कमलातील सुगंध ज्यावेळी प्राप्त होतो त्यावेळी वर सांगितलेले एवढे एक चांगले भाग्य वाचेच्या ठिकाणी येते. तर या संबंधाने फार काय सांगू, आज ते दैव माझ्याशिवाय दुसऱ्या को ठिकाणी नाही असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. कारण की मी श्री गुरुचे तान्हे मूल आहे आणि माझे गुरु एक पुत्री आहेत.
म्हणजे मी माझ्या गुरूंना एकटाच मुलगा आहे म्हणून मी त्या कृपेला एकटा ठिकाण झालो. पहा, चातक पक्षाकरता मेघ जसा आपल्यातील सर्व पाण्याच्या सामुग्रीची वृष्टी करतो त्याप्रमाणे सद्गुरूंनी माझ्याकरता केले आहे. त्यांनी आपल्या बोधाचा सर्व साठा माझ्यात ओतला, म्हणून माझे रिकामे शास्त्र वगैरे न शिकलेले तोंड बडबड करू लाग गेले तर त्या बोलण्यात गीतेसारखे म्हणजे ब्रह्मरसाने भरलेले गोड शास्त्र सहज सापडले. दैव जर अनुकूल झाले तर वाळूची रत्ने होतात, अथवा जर आयुष्य अनुकूल असले तर जीव घ्यावयास आलेलाही प्रेम करतो. श्री जगन्नाथाच्या मनातून जर कोणाच्या भुकेची वेळ निभावून न्यावी असे आले तर आदनात घातलेले वाळूचे खडेही अमृताचे तांदूळ बनतात. त्याप्रमाणे श्री गुरु जेव्हा एखाद्याचा अंगीकार करतात तेव्हा त्याचे सर्व जीवित सुखमय होऊन राहते. असे पहा की त्या पांडवांच्या ठिकाणी कित्येक कित्येक प्रकारची वैगुण्य असताही जगास पूज्य अशी त्यांची त्या पांडवांच्या वैगुण्यांची पुराणे श्रीकृष्णाने करून टाकली नाहीत काय? त्याप्रमाणे श्री निवृत्तीनाथांनी आपले अज्ञपण ज्ञानाच्या योग्यतेस आणले. पण आता हे गुरुकृपेचे वर्णन राहू द्या, कारण की त्या वर्णनाने गुरुविषयीचे शुद्ध प्रेम मलिन होते. श्री गुरुचे महत्त्व वर्णन करणारे ज्ञान कोठे आहे? आता त्याच श्री गुरुच्या प्रसन्नतेच्या जोरावर गीतेचे हृदयगत सांगण्याच्या साधनाने मी ज्ञानदेव तुम्हा संतांच्या चरणांची सेवा करीन. तर आता तोच अभिप्राय ऐका की मोक्षाचे स्वामी जे श्रीकृष्ण परमात्मा त्यांनी चौदाव्या अध्यायाच्या शेवटी असा सिद्धांत केला की ज्याप्रमाणे शंभर यज्ञ केलेला पुरुष स्वर्गाचे ऐश्वर इंद्रपद मिळ मिळवण्यास समर्थ होतो, त्याप्रमाणे ज्ञान ज्याच्या हस्तगत झालेले आहे तोच मोक्ष मिळवण्यास समर्थ होतो. अथवा लागोपाठ शंभर ब्राह्मण जन्म प्राप्त होऊन त्या त्या जन्मात जो ब्रह्मकर्म करतो तोच काय तो ब्रह्मदेव होतो, दुसरा कोणी होत नाही. अथवा ज्याप्रमाणे डोळसालाच सूर्यप्रकाशाचा लाभ घेता येतो त्याप्रमाणे ज्ञानानेच ज्ञानीपुरुषाला मोक्षाची योग्यता प्राप्त होते. तर त्या ज्ञानाकरिता कोणाच्या अंगात योग्यता आहे याचा विचार करता तशी योग्यता असणारा जगात एक नजरेस पडला. हे जमीन जमिनीत खोल पुरलेले देखील द्रव्य निश्चय करून दाखवतील, परंतु ते त्या द्रव्यांजन घालण्यास पायाळूचे डोळे पाहिजेत. त्याप्रमाणे ज्ञान मोक्ष देईल यात खरोखर अन्यथा नाही, पण ते ज्ञान टिकेल असे मन शुद्ध पाहिजे. तर वैराग्य वाचून कोठेही ज्ञान टिकावयाचे नाही हे देवाने आपल्याशी विचार करून ठेवले आहे. आता वैराग्याचा असा कोणता प्रकार आहे की जो आपण होऊन येऊन मुमुक्षूच्या मनाला माळ घालील, हे देखील सर्व जाणणाऱ्या श्रीहरीने विचार करून पाहिले आहे. ज्याप्रमाणे विष घालून तयार केलेले अन्न जेव्हा जेवणारास माहीत होते तेव्हा तो जसा त्याच्यापुढे असलेले अन्न वाढलेले पात्रच टाकून निघून जातो, त्याप्रमाणे या सर्व संसाराला अनित्यता आहे असे ज्या वेळेला कळेल त्यावेळी वैराग्याला घालवून दिले तरी ते वैराग्य आपण होऊन साधकाच्या पाठीमागे लागेल. आता या संसाराला क्षणभंगुरता कशी आहे तेच वृक्षाच्या रूपकाने जगाचे स्वामी श्रीकृष्ण परमात्मा पंधराव्या अध्यायात सांगतात. सहज उन्मळून पडलेले झाड शेंडाखाली व बूड वर असे पडले असता ते लवकर सुकते, त्याप्रमाणे हा संसार वृक्ष नाही असे समज. याच एका प्रकारच्या म्हणजे संसार हाच कोणी एक बूड वर शेंडा खाली असलेला वृक्ष आहे अशा रूपकाच्या चातुर्याने भगवान जन्म मृत्यूरूपी संसाराची येरझार संपवतात. संसाराचे मिथ्यात्व दाखवून आत्मस्वरूपाचे ठिकाणी जीवाच्या अहंतेचे ठिकाण होण्याकरता हा पंधरावा अध्याय आहे. आता हेच ग्रंथातील सर्व चांगले सिद्धांत विस्ताराने स्पष्ट सांगण्यात येतील, ते तुम्ही श्रोत्यांनी मन लावून ऐकावे. तर ब्रह्मानंदांचा समुद्र, पूर्ण पौर्णिमेचा चंद्र व द्वारकेचा राजा जो भगवान श्रीकृष्ण परमात्मा तो असे म्हणाला, अरे बाबा अर्जुना, आपण आपल्या स्वरूपाच्या घराकडे येत असताना जे विश्वरूपी दृश्यमध्ये अडथळा करते ते हे विश्वरूपी दृश्य हा संसार नाही, तर हा एक प्रकारचा मोठा बळावलेला वृक्ष आहे असे समज. परंतु इतर सामान्य वृक्षांसारखा खाली मुळे व वर फांद्या असलेला असा हा वृक्ष नाही, म्हणून याचा कोणाला अंत लागत नाही. जर इतर वृक्षांप्रमाणे याचा बुडाशी अग्नी अथवा कुऱ्हाड यांचा प्रवेश झाला असता तर वरचा विस्तार केवढा का असेना तरी वृक्ष जसा मुळाशी तुटला असता, पण या संसार वृक्षाची तसली गोष्ट कोठली, म्हणून हा सोपा नाही. अर्जुना, या संसार वृक्षाचे आश्चर्य सांगावयास लागले तर लोकोत्तर आहे, कारण की या संसार वृक्षाची वाढ खाली आहे. ज्याप्रमाणे सूर्य किती उंच आहे हे कळत नाही, परंतु त्याचा किरण समुदाय खाली पसरतो, तसा हा संसार वृक्ष आश्चर्यकारक आहे. ज्याप्रमाणे प्रळयकाळच्या उदकाने आकाश व्यापले जाते, त्याप्रमाणे जितके म्हणून आहे व नाही तेवढे या एकट्या संसार वृक्षाने अडवले व्यापले आहे. अथवा सूर्याचा अस्त झाला म्हणजे जशी रात्र अंधाराने व्यापून जाते, त्याप्रमाणे याच एका वृक्षाने आकाश व्यापले आहे. अर्जुना, या संसार वृक्षाचे फळ खाण्याकरता पाहू गेले तर याला फळ नाही व वास घेण्याकरता फूल पाहू गेले तर याला फूल नाही. मग जे काही आहे ते हा वृक्षच आहे. हा संसार वृक्ष वर मूळ असलेला आहे, परंतु हा उपटून पडलेला नाही. याच कारणाने अर्जुना, हा संसार वृक्ष नेहमी हिरवागार आहे. हा आणि हा संसार वृक्ष वर मूळ असलेला आहे असे सांगितले खरे, परंतु याला खालीही पुष्कळ मुळे आहेत. झपाट्याने वाढणाऱ्या लवाळ्याच्या गवताप्रमाणे जो आहे तसाच पिंपळाप्रमाणे अथवा वडाच्या वृक्षाप्रमाणे हा संसार वृक्ष आहे, कारण की पिंपळाप्रमाणे अथवा वडाप्रमाणे याच्या पारंब्यांमध्ये डहाळ्या आहेत.
त्याचप्रमाणे अर्जुना, या संसार वृक्षाला खालीच फांद्या आहेत असेही नाही, तर वरच्या बाजूसही या संसार वृक्षाला फांद्यांचे पुष्कळ समुदाय विस्तारलेले दिसतात. हा संसार वृक्ष म्हटला म्हणजे आकाशात जणू काय वेलाच्या रूपाने नटले आहे अथवा संसार वृक्षाच्या रूपाने अवस्थात्रयाने उदय केला आहे, असा हा एक वर मूळ असलेला विश्वाकार वृक्ष घनदाट उगवलेला आहे असे समज. आता या संसार वृक्षाचा वरचा भाग काय आहे, संसार वृक्षाचे जे मूळ आहे त्याचे लक्षण काय आहे, याच्या खाली वाढण्याचा हा स्वभाव आहे व याच्या फांद्या कशा आहेत, अथवा या वृक्षाला खाली ज्या मुळ्या आहेत त्या कोणत्या व वरच्या शाखा कोणत्या व कशा आहेत, आणि याची अश्वत्थ अशी प्रसिद्धी कशाकरता आहे, आणि आत्मज्ञानी लोकांनी या अश्वत्थाबद्दल जो काही निर्णय केला आहे, अर्जुना या सर्व गोष्टी तुझ्या चांगल्या अनुभवाला येतील तशा निर्मळ खुलाशाने तुला सांगू. परंतु हे भाग्यवान अर्जुना ऐक, हे अंतःकरण संपन्न अर्जुना, तू आपल्या सर्व अंगास कानच कर. जेव्हा श्रीकृष्ण परमात्म्यांनी प्रेमरसाच्या अतिशय भराने असे भाषण केले तेव्हा अर्जुनाच्या आकाराने अवधान प्रकट झाले. आकाश एवढे अपरिमित असून त्यास जसे दाही दिशांनी कवटाळले आहे त्याप्रमाणे श्रीकृष्णाचे बोलणे व्यापक असताही ते अर्जुनाच्या अवधानापुढे अगदी अल्प असे झाले. इतके अर्जुनाचे अवधान वाढले. श्रीकृष्णाच्या निरूपण रूप समुद्रास घट्ट करणारा अर्जुन हा दुसरा अगस्ती ऋषीच उत्पन्न झाला, म्हणून तो श्रीकृष्णाचा संपूर्ण निरूपणाचा एकदम घोट घेण्यास पाहू लागला. श्रीकृष्णाने याप्रमाणे अर्जुनाच्या ठिकाणी श्रवणाविषयी अमर्याद आवड उत्पन्न झालेली पाहिली तेव्हा त्या श्रीकृष्णास जे सुख झाले त्या सुखाची त्यांनी अर्जुनावरून ओवाळणी केली. श्रीकृष्ण म्हणाले, ज्याचे मूळ ऊर्ध्वभागी आहे, ज्याच्या शाखा खाली आहेत, जो विनाशी अश्वत्थ दुसऱ्या दिवसापर्यंतही न टिकणारा आहे, तरी ज्याला अविनाशी अव्यय असे सामान्य जन म्हणतात, वेद ज्याची पाने आहेत, असा जो प्रपंचरूपी वृक्ष त्याला जाणणारा, या वृक्षाला मूल कारण परमपुरुष असून वृक्षरूपी विस्तार ही माया आहे व त्यापासून वस्तुता भिन्न नाही असे जाणणारा तो खरा वेदवेत्ता अथवा ज्ञानी होय. मग भगवान म्हणतात, हे अर्जुना, या संसार वृक्षाला ब्रह्म हे ऊर्ध्व म्हणजे वर आहे आणि ब्रह्माच्या ठिकाणी ऊर्ध्वपणा खाली असलेल्या या संसार वृक्षामुळे वाटत आहे. वास्तविक विचार केला तर ज्या ब्रह्माच्या ठिकाणी वरील मधला व खालचा असा भेद नाही, फार काय सांगावे, ज्याच्या ठिकाणी दुसरे का नाही अशा विषयी एक वाक्यता आहे. जो कानाला विषय न होणारा नाद व नाकाने सुवास न घेता येण्यासारखा मकरंद आणि मैथुनादी साधनाशिवाय असलेला मूर्तिमंत आनंद होय. ज्याला जे अलीकडे व पलीकडे आहे, ज्याला जे पुढे व मागे आहे व पाहणाऱ्या वाचून जे पाहणे आहे व स्वभावता इंद्रियांना जे अगोचर आहे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.